जय गुरु माणिक. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आहे angarak chaturthi आणि आज संध्याकाळच्या पूजेचा हा व्लॉग आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात दुपारपासूनच झाली. angarak chaturthi, पुन्हा अजून त्यामध्ये पौष महिना म्हणजे मोठी चतुर्थी आहे ही. आणि उसळ केली होती दुपारी खाण्यासाठी, कारण संध्याकाळी स्वयंपाक असतो. उसळ वगैरे खाऊन थोडासा आराम केला आणि हा आहे चारचा चहा. चारचा चहा दोघांनी घेतला आणि मुलं तर आता नाहीत, कारण नांदेडलाच आहेत. तर एक छोटीशी गळती आम्हाला गरज गरजेची होती, म्हणून हे घरीच गळती करत होती तांब्याची. यानंतर दुर्वाचे कट्टे वगैरे मी करून ठेवले आणि संध्याकाळी मोदक, टमाट्याची भाजी, भात, पोळी असा स्वयंपाक मी केला होता. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये मी कांदा लसूण वगैरे काही वापरलेला नाही. सगळा स्वयंपाक आवरून मग आम्ही मंदिरामध्ये आलो तिथे आणि यांची संध्याकाळची पूजा चालू होती, कारण अकरा अथर्वशीर्षाचे पाठ आम्हाला करायचे होते. तसं आम्ही प्रत्येक चतुर्थीलाच करतो, कारण चतुर्थी हे व्रत करायचंच असतं लेकरांबाळांसाठी, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे. थोडं संध्याकाळच्या वेळेस पूजेचं साहित्य अगोदरच काढून ठेवलं तर पूजासुद्धा करायला थोडं सोपं जातं, म्हणून मी मंदिरामध्ये अगोदरच पूजेचं सगळं साहित्य वगैरे काढून ठेवलं होतं.
गणराज पायी मन जड जड जड. एकदंत गज वदन विराजित. एकदंत गज वदन विराजित. मोदक भक्षिसी भड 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 भड. मोदक भक्षिसी भड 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 भड. वेदभुजांगी शेंदुर चरचित. वेदभुजांगी शेंदुर चरचित.
फरशांकुश करी खड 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 खड. फरशांकुश करी खड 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 खड. पीतांबर जरी वरी फणी वेष्टित. पीतांबर जरी वरी फणी वेष्टित. मूषक चालवी दड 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 दड. मूषक चालवी दड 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 दड.
यानंतर आरती वगैरे झाली आणि भजन झालं. तर असा होता माझा आजचा व्लॉग. भेटू नवीन व्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय गुरु माणिक.